कारण माईने एवढं छानपणे आपल्या समोर हलकं फुलकं, जसं घाळी वहिनी 2च मिनिटं बोलायचे पण अतिशय हृदयाला भिडेल असं इतकं छान बोलायच्या. तीच ऊर्जा, तेच हावभाव, तेच हसणं, तीच स्फूर्ती आज रत्नमाला घाळी वहिनीच्या सर्व जे गुण आहेत ते सर्व या माईंच्या आपल्याला सादर झालेले आहेत तुमच्यासमोर. त्यामुळं आज त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण आपलं अभिनंदन करूया. ते बरोबरच या कार्यक्रमाच्या निमित्तानं gadhinglaj नगरीचे प्रथम नागरिक, आपले सर्वांचे लाडके नगराध्यक्ष महेश तोरपटमजी, उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, स्टेज समोरील मान्यवर, आज या निमित्तानं आज विद्या, संस्कार आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम असलेल्या या पवित्र विचारपीठावर उभं राहताना मला खरोखरीच आनंद आणि अभिमान वाटतो आहे. कारण आजचा सोहळा केवळ पुरस्कार वितरणाचा नाही, तर स्त्री शक्तीच्या जाज्वल्य कार्याचा गौरव करणारा असा समारंभ, समाज मनाला दिशा देणारा आणि नवीन भावी पिढीस हा प्रेरणा देणारा असा समारंभ आज या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जागृती माजी विद्यार्थी संघाचे आमचे उदार जोशी असतील की डॉक्टर घाळे माजी विद्यार्थी संघाचे आमचे महेश देवगड असतील, या निमित्तानं विद्याप्रसारक मंडळ आणि माझी जागृती माजी विद्यार्थी संघटना अत्यंत अभिमानाचा, कृतज्ञतेचा आणि प्रेरणादायी असा हा प्रसंग, ज्या ठिकाणी शिक्षण, सेवा, स्त्री सशक्तीकरण या त्रिमूर्तींचा ज्या ठिकाणी जिवंत वस्तुपाठ असणारे या आदरणीय सरोज पाटील माई यांना रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार प्रदान करण्याचा हा मंगल सोहळा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं साकार होत आहे. हा पुरस्कार म्हणजे एका व्यक्तीचा सन्मान नव्हे, तो फुले शाहू आंबेडकर, कर्मवीर अण्णा आणि ND Patil साहेब यांच्या विचारधारेचा, सेवेचा, त्यागाचा, संवेदनशीलचा आणि मुलाचे जीवन गौरव आहे असं म्हणलं हरकत नाही. माई, आमच्या विनंतीला तुम्ही मान दिलात आणि या विनंतीला मान देऊन तुम्ही सुरुवातीला नाही म्हटलं होतं, पण तरी देखील आमच्या प्राचार्याने तुम्हाला पटवून सांगितलं आणि तुम्हाला ते पटलं संस्था कसे आहे. आणि माई इथं आल्यानंतर, बंगल्यात आल्यानंतर त्यांनी ते फोटोग्राफ पाहिले आणि त्यातलं नाव नारी शक्ती आहे. नारी शक्ती म्हणजे काय आहे हे त्यांनी ते बघितल्यानंतर, त्या वहिनीचा सगळे पुरस्कार पाहिल्यानंतर, ते फोटोग्राफ पाहिल्यानंतर खरोखरच मला वहिनी अगोदर भेटल्या असत्या तर किती बरं झालं असतं. हे माईंचे उद्गार आहेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशासाठी. आणि तुम्ही मगाशी बोलला एका चांगल्या संस्थेत तुम्ही आलात. चांगली संस्था या दृष्टिकोनातून आहे की या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर यशवंत घाळी साहेब त्या काळामध्ये 1963ला त्या ठिकाणी त्यावेळेला त्यांना संघर्ष करावा लागला, त्याग करावा लागला आणि बहुजन समाजातील विद्यार्थी हे तळागाळात शिक्षित व्हावेत आणि ते सुशिक्षित होऊन पुढे यावेत या दृष्टिकोनातून त्यांनी हे विद्याप्रसारचं रोपटं 1963ला लावलं आणि त्यानंतर हळूहळू त्याची प्रगती होत डॉक्टर साहेब 1987ला एक्सपायर झाल्यानंतर रत्नमाला घाळी वहिनींनी 24 ऑगस्ट 87 पासून ते 2022 30 जानेवारी 2022 पर्यंत त्या कार्यरत होत्या. आणि डॉक्टर साहेबांनी छोटं लावलेलं रोपटं वहिनींच्या काळामध्ये त्याचं वटवृक्षामध्ये त्या सर्व जे समोर बसले त्या साक्षीनं त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. म्हणून ही संस्था चांगली यासाठी आहे की या ठिकाणी असणारे आमचे प्राथमिक ते माध्यमिक, माध्यमिक पासून उच्च माध्यमिक, senior college, post graduate, MPhil, PhD, professional courses, BSc AI, BSc data science, BCom IT, BCom English commerce किंवा post MSc computer science, MSc chemistry, MSc micro अशा विविध यांनी नटलेल्या विद्याशाखा. आज मला सांगायला अभिमान वाटतो की आज आमचं घाळी कॉलेज, ज्या घाळी कॉलेजचा उल्लेख शिवाजी विद्यापीठामध्ये आमच्या कॉमर्स फॅकल्टीमध्ये सलग 4 वर्ष आणि आर्ट्स फॅकल्टी सलग 6 वर्ष निमशहरी विभागातून सातत्यपूर्ण पहिल्या क्रमांकावर शिवाजी विद्यापीठात हे कौतुक आहे माझं आणि हे वैभव आहे, हे असं आहे, ही आमची स्ट्रेंथ आहे. याच वेळेला सांगतो की अशा पद्धतीनं जागृती हायस्कूल आज या 5-6 वर्षामध्ये जागृती हायस्कूलने इतका उंचीवर गेलेला आहे की या सर्व संस्थांचे निकाल 100% आहेतच, परंतु 100% शिवाय आज पालक तुमच्याकडे इतर काय आहे हे विचारायला येतो. आणि यावेळेला आम्ही सांगतो आमच्याकडे स्कॉलरशिप आहे, आमच्याकडे NMMS आहे, आमच्याकडे सारथी आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, तुम्ही म्हणाला शिक्षक कसा असला पाहिजे, तर शिक्षक असा असला पाहिजे की ज्या शाळेतला शिक्षक जिल्हा पातळीवर नाही तर राज्य पातळीवर गुणवत्ता, विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतात, त्या शाळेतले खरोखर शिक्षक हे खरोखर गुरुकुल पद्धतीचे शिक्षक आहेत असं म्हणायला. म्हणून म्हटलं की जागृतीमधून यावर्षी 4 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत नाही आणि जिल्हा पातळीवरती 44 विद्यार्थी मेरिटमध्ये आहेत. लाखो रुपयाचा स्कॉलरशिप या हायस्कूलच्या माध्यमातून आलेले आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की इतर शाळेमध्ये मुलं कमी पडत आहेत, पण जागृतीमध्ये बसायला जागा नाही माहीत. आज 1300 विद्यार्थी जागृती हायस्कूलमध्ये आहेत. हा खरोखरच आमच्या शिक्षकांचा सन्मान आहे. त्या शिक्षकांचे काम मी सर्व वेटेज जे देतो ते आमचे सर्व शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य आणि आमचे सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामुळे ही संस्था इतकी दिमागानं, अभिमानानं, आनंदानं उभी आहे. आज घाळी कॉलेजच्या माध्यमातून प्राचार्य आमचे दत्ता पाटील बसलेत. दरवर्षी जिंदाल ट्रस्टच्या मधून एक साधारणतः 1 कोटीच्या वर स्कॉलरशिप आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. हे सुद्धा एक अभिमान आहे. आणि अशा पद्धतीचं शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारी संस्था, या संस्थेमध्ये आज तुम्ही आलात आणि तुमचं बोलणं, वागणं, तुमचं हसत बोलत शिक्षकांना चिमटे पण काढले तुम्ही आणि हे आवश्यकच आहे. आणि त्या पद्धतीनं तुम्ही आलात, आमचा पुरस्कार स्वीकारला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. इतक्या संख्येनं आज तुम्ही गडहिंग्लजकर पंचक्रोशीतून आज आमचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष कुरवतमठ या ठिकाणी सत्काराला आले, त्यांचं देखील संस्थेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माईंचा हा पुरस्कार, त्यांचं जे कार्य चालू आहे ते कार्य इथून पुढे काळामध्ये हा शेवटचा नाही, पण इथून पुढे ही उमेद किंवा पुरस्कार किंवा व्यक्ती, पुरस्कार मोठा का व्यक्ती मोठी, तर व्यक्ती मला सांगायचंय पुरस्कार मोठा नाही पण व्यक्तीमुळे त्या पुरस्काराला उंची प्राप्त झालेली आहे. अशा पद्धतीनं हा पाचवा पुरस्कार देत असताना आई खरोखरच आम्ही धन्य झालेलो आहोत की आज रत्नमाला घाळी सारख्या तिथं आहे असं आम्हाला आज जाणवत आहे. आणि खरोखरच एक मूर्तिमंत म्हणजे तुमच्या लहानपणापासून ते आतापर्यंत सुद्धा जीवनपट तुम्ही उलगडला, खरोखरच आम्ही प्रेरित झालेलो आहे तुमच्या भाषणाने. घरगुती बोलीमध्ये किती प्रकारचे तुम्ही जोक्स मारले, चिमटे किती काढले, संस्था चालकाने चिमटे काढले, तर त्या दृष्टिकोनातून तुमचं संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.